Hello everyone, welcome back to my channel. आणि मी खूपच हळू बोलते कारण की ना इरा झोपली आहे आणि इराचा उठायचा अजून टाईम झालेला नाही आहे. आत्ताशी वाजले सव्वा साडेआठ वाजले, सॉरी. तर साडेआठ वाजता तिला जर ती जर आत्ता उठली ना तर ती एवढा हे करते, थैमान घालते ना, त्रास देते खूप, म्हणजे काही करू देत नाही, सुचू देत नाही, बोलू देत नाही. त्यामुळे मी तिला लगेच उठवत नाही आणि मोठ्या आवाजाने बोलले ना इमिडिएटली उठेल ती. तर राकेश तर उठला आहे, पण राकेश तो शॉर्ट्स, ॲक्च्युली शॉर्टने माणूस एवढा बिझी होतो ना, म्हणजे भान राहत नाही वेळाची. तर तो शॉर्टवर शॉर्ट बघतो, म्हणजे असं असंच करतो, तर शॉर्ट्स असणार असा माझा अंदाज आहे. आणि तो अजून आडवाच आहे, हातरुणावरतीच आहे. आणि मी उठून माझी कामं मी पण सकाळची झाली आहेत. मला ना लादी पुसायची बाकी आहे, तर मी लादी आज दुपारी पुसणार आहे. सकाळची पुसते मी जनरली, पण मी सकाळी उठल्या उठल्या पुसते. तर मी आज उठले साडेसातला, साडेसातला मला जाग आली, साडेसातला सात वीसच्या आसपास काहीतरी उठली आहे मी. तर पाणी आमचं सात सव्वा सातला येतं ना, तर बरं झालं मला जाग आली, कारण की पाणी भरायला थोडं तरी टाकी वगैरे भरली पाहिजे ना, म्हणून त्यासाठी. तर मी ऑलरेडी उठली आहे. उठून मी आंघोळ वगैरे पण झाली आहे माझी. हां, माझी आंघोळ आंघोळ झाली आहे. मी नाश्ता अजून काही बनवलेला नाही आहे. तर राकेश तर चहा आणि टोस्ट खाईल बोलला आहे, तर तो चहा टोस्ट खाईल. इलू माझी ऑमलेट खाईल. हां, इलू माझी ऑमलेट खाईल आणि मी तर चहा पिईल, कारण मला ना मन नाही करत खायचं. मी काल एक दिवस खाल्लं ना की दुसऱ्या दिवशी माझं मन नाही करत खायचं, काय माहिती. मला मॉर्निंगमध्ये ना काही खाण्याचा खरंच कंटाळा येतो. आत्ता नाही, मला खूप आधीपासून, मी ऑफिसला वगैरे जॉबला वगैरे होती ना, लग्न अगोदरची गोष्ट करते, पण तेव्हा पण मला अजिबात मन नाही करायचं सकाळ सकाळचं काय खायचं. म्हणजे आई पण माझी बोलायची की सकाळचं खायला पाहिजे. म्हणजे डोळे ब्राऊन का दिसते आज? तर एनिवेज आजचा दिवस कसा असेल बघूया. अजून तरी काय स्पेशल असं काय नाही, शुक्रवार आहे ना आज, तर फिश तर मी काय आणणार नाही, कारण की माझ्याकडे ऑलरेडी ते प्रॉन्सचं ते बनवलेली भाजी आहे. तर राकेश खातो असं दोन तीन दिवस ठेवलं तरी खातो तो. नॉनव्हेज असतो त्याचा स्पेशली, नॉनव्हेज तो कधी टाकू देत नाही मला. तर ती प्रॉन्सची भाजी आहे, कांद्याची पात आणि प्रॉन्स टाकलेली भाजी, तर ती आहे. आणि मी चहा ठेवून आली आहे गॅसवरती, म्हणजे अद्रक कडक ठेवले. अद्रक शिजल्यानंतर मग चहामध्ये किसलेलं अद्रक त्याच्या शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये मग मी चहा कॉफी सॉरी चहा पावडर ॲड करेन आणि नंतर साखर चहा सगळं वगैरे करून. तर मी करायला ठेवलं आहे चहा आता. आणि विचार केला पहिल्यांदा इथे बसते जराशी, थोडीशी बोलते, कारण की ना काल पण मी सकाळ सकाळी ब्लॉग सुरूच नाही केला, म्हणजे असं शूट केलं रँडम, म्हणजे पण की जेव जेवण नाश्ता करत होते जेवत मी सकाळी. काल पण असंच रँडम शूट केलं जे नाश्ता वगैरे करताना, तर त्याने डायरेक्ट दुपार दाखवली. तर ॲक्च्युली दुपारच्या वेळेसच मी तुम्हाला दाखवलं, कारण की ना मी मधल्या वेळात ॲक्च्युली सकाळी मी उठल्याच्या माझ्याकडे भरपूर कामं असतात. सकाळी मी कॅमेरा ऑनच करू शकत नाही, कारण मला माझा एकतर मूड पण नसतो कॅमेरासमोर येण्याचा आणि माझे डोळे वगैरे बंदच असतात. मी बंद असतानाच भांडी वगैरे करते. तर मी भांडी वगैरे घासून झाले, भांडी घासून झालेत आणि लादी मी आज पुसली नाही, लादी मी आज दुपारी पुसेल. तर नाश्ता तर काय अजून केलेला नाही, नाश्ता मला करायचं मन पण नाही करत आहे. राकेश चहा टोस्ट खाईल, मी चहा पिईल आणि मला मला वाटलं तर मी पण टोस्ट खाईल. चहाबरोबर फक्त चहा नाही, फक्त टोस्ट पण खाईल, कारण की फक्त चहा पिलं तर ॲसिडिटीसारखं होतं. ॲसिडिटी ॲक्च्युली काय असते मला माहितीच नाही आहे, असं बोलायला नाही पाहिजे, पण सिरियसली मला असला काय त्रास होत नाही पोटाचा, पोटाच्या रिलेटेड. तर आणि उद्या सुट्टी असेल कदाचित इलूला, बघूया. फ्रायडे सॅ संडेला सॅटर्डेला तिला सुट्टी असते, सॅटर्डे संडे, पण बघूया आता उद्या सुट्टी आहे की नाही ते आज कळेलच. आणि आज तर आम्ही शाळेत जाणार आहोत. आणि खूपच वातावरण थंड आहे आज, ते चिल आहे, चिल चिल. तुमच्या इथे थंडी आहे का? कारण की ना आमच्या इकडे तर ना मला वाटतं माझ्या मी राहते ना त्या आसपास ना झाडे आहेत सगळे, हे बघा तुम्ही बघू शकता. मे बी तुम्हाला दिसत असेल तर माहिती नाही, दिसत असेल नाही दिसत नाही दिसत, पण झाडंच खूप आहेत तुमच्या इथे. झाडं झाडं झुडपं खूप आहेत ना तिथं, <laughs> झाडं झुडपं खूप आहेत, त्यामुळे ना वातावरण असं खूप जास्त गार होतं आणि पूर्ण अशा थंड थंड हवाच्या अशा लाटा येतात. तर बेसिकली इथे म्हणूनच थंड वाटतं आहे. मला वाटतं डोंबिवलीमध्ये सगळीकडेच वाटत असेल असं नाही, इथे खूप जास्त आहे कारण की झाडं आहेत बाजूला. म्हणजे ना विंडोच्या ग्लास आहेत ना त्या अशा बर्फासारख्या झाल्या आहेत ना विंडोच्या ग्लास. मी आता गॅस वगैरे पुसून काढला सकाळी, मी मी चहा वगैरे ठेवला त्या आधी आधी मी केले सगळं. आणि गॅस इतका थंड पडला होता ना, बर्फासारखा थंड झाला होता. ते मेटॅलिक असतं ना, स्टील असतं ना, पूर्ण थंडगार पडलेलं बर्फासारखा. देवपूजा मी केलेली नाही अजून, कारण लादी पुसल्यावर मी देवपूजा करायला जनरली करते. सकाळची मी लादी पुसते ना, मग मी देवपूजा पण करते. पण मी आज देवपूजा केली नाही आहे, कारण की मी लादी नाही पुसली आहे. लादी पुसली तरच मी करते, कारण की मला थोडं स्वच्छ वाटतं जरा ते. मला जरा मंदिर पण देवाचं साफ क्लीन करायचं आहे थोडंसं, म्हणजे डीप क्लीन करायचं आहे थोडंसं ना.
हे असे हे जे डिझाईन वगैरे आहे ना, जी बारीक बारीक डिझाईन जी आहे ना, ही सगळी बारीक बारीक डिझाईन आहे. तुमच्या घरात तुम्हाला पसारा खूप दिसेल आणि सगळे कोणी मला जज पण करतील की हिच्या घरात केवढा पसारा आहे, पण मी काहीच करू शकत नाही. काय करू मी, सामान खूप जास्त झाले आहे. सामान मला काढायचं आहे, पण मला ना ती ती चेअर मला काढायचं मन करत नाही. आणि काही वस्तू तर राकेशने ठेवलेल्या आहेत घरामध्ये. आणि हे बॉक्स आहेत ना, मी काहीही सामान मागवते ना ऑनलाईन ऑनलाईन मी काही सामान मागवलं ना तर ना पार्सल वगैरे येतं ना ते बॉक्समध्ये येतं. तर माझी इलू आहे ना, ते बॉक्स आहे ना लगेच घेते, लगेच घेते आणि त्या बॉक्स मी आपली खेळणी वगैरे भरते. तर तिने तसंच केलं आहे, प्रत्येक बॉक्समध्ये ना दोन चार चार पाच असं बॉक्स ठेवते का माहिती का, कधीतरी अचानक आपल्या बॉक्सची गरज पडते. आता तर मी ते सगळे बॉक्सेस खोलते आणि पॅक करून असे ठेवून देते. किंवा फेकून कसं होतं. आज तारीख आहे, आज सोमवार, शुक्रवार आहे आणि तारीख आहे आज तेरा मे बी. एक मिनिट, कशी कळणार तारीख मला, तेराच आहे कदाचित आज तारीख. तर आज तेरा तारीख आहे. आणि एडिटिंग वगैरे रात्रीच केली आणि मी रात्री तीन वाजता झोपली, तीन वाजता झोपली आणि उठले मी सकाळी साडेसातला. तीन चार पाच सहा सात, चार पाच सहा सात, बापरे साडेचार तास झोपले फक्त. ठीक आहे, एनिवेज दुपारी तर झोपणारच आहे मी. तर मी आता माझं पहिल्यांदा ना म्हणजे कामं संपवते. कामं म्हणजे मी चहा ठेवला ना, अद्रक उकळवतोय. अद्रक जरा जास्त वेळ उकळवते मी, कारण की ना चहा पावडर टाकला की इतका वेळ लागत नाही उकळायला. अद्रकचा फ्लेवर उतरला पाहिजे ना पाण्यामध्ये, म्हणून तो थोडं जास्त वेळ उकळवते. अद्रकचा चहा पिल्यावरती बरं वाटतं. काय झालंय बाबा? हे घे धर, पोळी खा. काय टाकलं त्यांनी राकेश?
कपडा वेळ पडला तो.
त्यांनी उचलून टाकलं रागाने. हे काय पडलं
काहीतरी खाली पडला वाटतं, थांब बघू भेटतोय का.
बघ ना जरा. हे घे पोळी खा, पोळी खा. हे घे, हे घे, हे घे, हे घे. बाबा नको आरडाओरडा करू, ये धर.
मला काय करू है? लूसी का का करते हैं?
धर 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 धर
दल चपाती, दल चपाती.
धर धर धर. येईल तो, तू आतमध्ये आलास तर येईल बरोबर. ते तिथे कोणी असेल तर मग ते खायला बघत नाहीत, भीती वाटते त्यांना माणसांची.
हॅलो, वाजलेत रात्रीचे साडेदहा, साडेदहा वाजलेत, टेन थर्टी. आणि दिवसभर आता जास्त काही शूट मी केलेलं नाही आहे. तर सकाळी फक्त सकाळची जी काय रुटीन ती केलं. त्याच्यानंतर आम्ही स्कूलमध्ये गेलो, स्कूलमधून घरी आलो तेव्हा ताईसुद्धा सोबत आली आमच्याबरोबर. ताई पण आली होती, तिच्या काहीतरी कामाने ती गेली होती, तर ती घरी आली. तर आम्ही नंतर दुपारी जेवलो वगैरे आणि नंतर मग आम्ही लोकांनी झोपून घेतलं तिघांनी. थोडंसं वॉकिंग वगैरे केलं दुपारी आणि मग झोपलो. आणि नंतर मग संध्याकाळी उठून चहा वगैरे घेतला आणि मग ती तिच्या घरी गेली. त्यानंतर काय मी जास्त शूट केलं नाही, कारण की मी आता जेवणाची पण पावभाजीची तयार केली होती, पावभाजी होती संध्याकाळी जेवणाला. राकेश पण बोलला आज काय मला नॉनव्हेज खावं असं वाटत नाही, आणि मलासुद्धा वाटलं नाही, कारण दुपारी आम्ही लोकांनी मच्छीचा आमचा रस्सा होता काल परवाचा, तर तो संपवला दुपारी ताई आम्ही. रस्सा आणि भाजी वगैरे होती सगळी संपली. आता फायनली काही नाही नॉनव्हेज वगैरे आज, म्हणून संध्याकाळी आता पूर्णपणे व्हेज आहे. पावभाजी बनवली आणि जेवण पण झालं, जेवलोसुद्धा. म्हणजे राकेश अजून आला नाही, राकेश निघाला आहे, निघाला निघतोय निघतोय बोलला मला, तो निघाला आहे की नाही मला माहिती नाही आहे अजून. तर माझं जेवण पण झालेलं आहे. तर आता मी विचार केला की थोडीशी मला रांगोळी वगैरे काढते. तर हा तर थोड्याशा रांगोळ्या वगैरे आता सध्या विचार केला मी काढेन आणि नंतर मग झोपेल मग त्यानंतर काय खास नाही. तर मी माझा आता हा आजचा व्लॉग जर इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा आजचा व्लॉग जर आवडला तर त्याला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅ चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye.